गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आमच्या तिकडच्या एका हॉटेलमध्ये आले होते. तर कोणत्या हॉटेलमध्ये आले होते ते तुम्हाला मी सांगते. तर मी इथे आले होते झील हॉटेलमध्ये. यांच्या भरपूर साऱ्या ब्रांचेस आहेत. तर आम्ही सतपाळा इकडच्या ब्रँचमध्ये आलो होतो. जर तुम्हाला लाईव्ह म्युझिक आणि फूड एन्जॉय करायचं असेल तर हे हॉटेल तुमच्यासाठी. माझ्या छोट्या पण मजेशीर मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी चायनीज आणि फिश ह्यामधली एक डिश खाल्ली आहे. ती कोणती खाल्ली आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळातच सांगते. तुम्हाला इथे फूड, कॉकटेल, मॉकटेल असं सर्व काही इकडे मिळून जातं. सगळ्यात पहिला आम्ही तंदुरी ऑर्डर केली होती, त्यासोबत सॅलड आणि चटणी आली होती आणि तंदुरी खूप छान लागली. नंतर चायनीज आणि फिश मधली डिश म्हणजेच BombilChilli आणि BombilChilli आम्ही ऑर्डर केली होती. मस्त लुसलुशीत बोंबील आणि चायनीजचा फ्लेवर अशी ही एकदम भन्नाट डिश होती. तुम्ही इथे आला तर ही डिश नक्की ट्राय करा. मोस्ट रेकमेंड डिश होती ही. तर मी चिकन क्रिस्पी ऑर्डर केली होती. मी चिकन क्रिस्पी ही गोड खाल्ली आहे, नॉर्मल ह्यामध्ये खाल्ली आहे, पण पण एकदम स्पायसी कधी खाल्ली नव्हती. पण इकडे खूपच स्पायसी होती, त्यामुळे मला काही ती एवढी आवडली नाही. स्टार्टर नंतर मग आम्ही मेन कोर्समध्ये ऑर्डर केलं ChickenLahori आणि बटर रोटी. हे पण एक नंबर टेस्टला होतं. मग एवढं सगळं खाल्ल्यानंतर आमचं पेटू एकदम फुल झालं, त्यामुळे डेझर्टकडे काय आम्ही वळलो नाही आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो.